नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. अ, जे वार्ड क्रमांक तेरा, प्रभाग क्रमांक तेराचे जे उमेदवार आहेत यल्लाप्पा पवार, काल त्यांच्यासोबत एक अनुचित प्रकार घडला. त्या सविस्तर जो त्यांनी एक माध्यमांवरती एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्या व्हिडिओ नक्की काय आहे याची सविस्तर अ, माहिती घेण्यासाठी आपण त्यांच्यासोबत जोडलो गेलोय. अ, रात्री जो तुमच्या बाबतीमध्ये प्रकार घडला त्याचा एक व्हिडिओ तुम्ही सोशल माध्यमावरती पोस्ट केला आहे, काय नक्की घडलं तुमच्या बाबतीमध्ये?
रात्री साधारणतः नऊ साडेनऊची वेळ होती. त्यावेळी माझ्या अ, इनोव्हा गाडीच्या पाठीमागे एक स्विफ्ट विदाऊट नंबर प्लेटची गाडी फिरत होती. मग त्यानंतर मला थोडासा डाऊट आला की कोणतरी वाद करायचा प्रयत्न करते, म्हणून मी माझी गाडी, आम्ही जिथं बसतोय, एक ऑफिस केलेलं आहे आम्ही त्या विठ्ठलनगरच्या से मध्यभागी, तिथं माझी गाडी लावली इनोव्हा. आणि माझे एक अ, गुजरातचे अ, मित्र आहेत, त्यांच्या क्रेटा गाडीतून मी माझ्या घरी फ्रेश होऊन आलो. येताना माझ्या ऑफिसच्या बॅक साईडला जिथं थोडासा अंधार असतो त्या ठिकाणी एक स्कूटी आली, दोन हजार तीन नंबरची ब्लॅक कलरची स्कूटी होती. त्याच्यावरून एक दोघं जण उतरले. लगेच त्यांच्या पाठीशी लागून एक स्विफ्ट कलरची तीच गाडी जी विदाऊट नंबर प्लेटची फिरत होती, त्यातून एक पाच सहा लोक आले. त्यांनी माझ्या, मी बॅक साईडला बसलो होतो, तर बॅक साईडचा दरवाजा ओपन करून मला बाहेर ओढलं माझ्या हाताला धरून, आणि मी हात बांधून उभा राहिलो. मला माहिती होतं की हे वाद करणार आहेत. मी स्पष्ट सांगितलं की तुम्हाला आज जे काय करायचं ते करा, मी काही प्रतिक्रिया देणार आहे, तुम्हाला काय बोलायचं ते बोला. मग त्यांनी जरा धक्काबुक्की केली, ढकललं गाडीवरती ढकललं असं, आणि पुन्हा म्हटलं की दोन दिवस इलेक्शन संपेपर्यंत आटपाडी तालुक्यात राहायचं नाही, हां इथनं हालायचं.
कोण होते लकी लोक, कोण होते?
ते घरणिकी गावचा अ, सोन्या माने म्हणून आहे. हा तो परिचयच आहे माझा, कधी बोललो नाही, पण अ, एका वाढदिवसामध्ये आम्ही एकत्र सोबत होतो. आमचा फोटोही असेल कदाचित, आणि त्याला मी चांगला ओळखतो. तो एक होता. दुसरा अभिजित जाधव म्हणून एक अ, इथला आटपाडीतला आहे, आणि बाकीचे थोडे अनोळखी होते.
बरं, याबद्दल काय तुम्ही तक्रार वगैरे केली का?
तक्रार नाही केली, कारण तक्रार करत बसायला वेळ नाही. आणि अ, कारण हे आता निवडणुकीचा वेळ आहे. निवडणुकीमध्ये आता कसं आहे, जनतेला आम्ही मतं मागायला जातोय लोकशाहीच्या मार्गाने, आणि ह्याच्यावरती हा हे जे काल प्रकार घडलेला आहे, मी पूर्णपणे जनतेच्या भरोश्यावर, जनता न्याय करेल ह्या भरोश्यावर मी सोडलेला आहे.
अ, आणखी काही तुमच्या बाबतीत अशा घटना घडतायत का? तुम्हाला आढळलं जातं, तुम्ही आता आरोप केला, मग याच्या पाठीमागे काय घडलं होतं?
नाही, साधारणतः दोन ते तीन दिवस झालं पाठीमागं कोणतरी गाडी घेऊन येणे आणि मोठी गाडी, छोटी स्कूटी वगैरे.
हे का का करते, कोण आहे याच्या पाठीमागे?
काल जे कार्यकर्ते होते ते साधारणतः भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते, कारण त्यांनी अ, त्यांच्या गाडीच्या नंबर सकट मी सांगतो, दोन हजार तीन नंबरची स्कूटी होती, भारतीय जनता पार्टीचे होते. आता त्यांना काय प्रॉब्लेम आहे मला माहीत नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की मी दोन दिवस आटपाडीमध्ये राहिलं नाही पाहिजे निवडणूक संपेपर्यंत. तर मी एका राष्ट्रीय पक्षाचा अ, अधिकृत उमेदवार आहे, मी आटपाडी सोडून जाऊन चालतंय का? एवढंच मला म्हणायचं आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.